खूप दिवस झाला डेली ब्लॉग येत नाही, याचं कारण म्हणजे माहेरी आले होते आणि माहेरी आल्यानंतर स्वतःलाच कमी वेळ पडतो इथे. पण काय करणार, वहिनीनी बसवलं मला मशीनवरती, कारण त्यांचे काही कपडे होते आणि हा बादचा त्या त्याचे पण तो काही जे काही कपडे उसवले होते ते घेऊन आला होता. आणि इकडे वहिनी करत होत्या स्वयंपाक आणि तिकडे आई आणि छोटी बहीण माझे जेवण करत होते. त्या जेवण करत होत्या आणि आमचा फराळ झाला होता, कारण त्या दिवशी होती चतुर्थी. चतुर्थीचा ब्लॉग हा आज मी अपलोड करत आहे. नंतर जेवण वगैरे नंतर आयश आणि सह्याद्रीला घेऊन झोपले. इथे सगळेच दुपारी झोपतात, कारण दोन तीन वाजेपर्यंत त्यांचं काम संपत नाही, कारण त्यांच्यात पण मेस आहे आणि मोठ्या वहिनीच्या इथं पण मेस आहे. मग आपण काय काम करत नाही, आपण फक्त खायचं काम करतो. नंतर चार पाच वाजता उठले, कारण रायांशचे बाबा बाहेर गेले होते आणि ते आले होते. त्यांना पण उपवास होता चतुर चतुर्थीचा आणि म्हणून त्यांना मग खिचडी गरम करून त्यांना दिली. इकडे बघा सह्याद्री आणि रायांश दोघंही उठले होते. राया पण त्यांच्यासोबत खायला बसला होता. नंतर आई उठली आणि आई दळणाला सुरुवात केली, कारण संध्याकाळी परत दळण लागत असतं, रोज ते दळण करतात. नंतर रायांशला जेवायला दिलं, चार वाजताच भूक लागली होती त्याला, पण त्याला ही भाजी पाहिजे नव्हती, त्याला ग्रीनवाली भाजी पाहिजे होती. मग नंतर परत भाजी चेंज केली आणि त्यांना भाजी दिली. नंतर इथं परत मस्ती सुरू झाली. मोठ्या भावाचा मुलगा, मो मोठ्या भावाची मुलगी आणि मो छोट्या बहिणीची मुलगी, म्हणजे आमच्या चौघांच्या दोन दोन मुलं, असे आठ मुलं घरामध्ये असली ना बघा किती मस्ती चालू असते. आणि सगळ्यात लहान सह्याद्री असल्यामुळे खूपच मस्ती करतात बघा, एकमेकांना कसे मारतात. नंतर ना छोट्या बहिणीच्या बहिणीच्या मुलीचा बारसं होतं, सॉरी मुलीचा नाही मुलाचं बारसं होतं, त्यामुळे त्याच्या त्याला आम्ही ड्रेस घेऊन गेलो होतो. नंतर त्यांच्या घरी गेलो आणि त्या बाळाचंही बारसं आम्ही केलं आणि आत्या म्हणून तर मीच गेले होते, त्यामुळं मला जावं लागलं. आणि बारसं करून मग नंतर आम्ही परत घरी आलो. घर घरी आल्यानंतर ना चतुर्थी होती, त्यामुळे चतुर्थीची मोठ्या वहिनीची पूजा चालूच होती. पण मोठ्या वहिनी खूप बिझी असतात, त्यामुळे त्या जास्त व्हिडिओमध्ये येत नाहीत, आम्ही छोट्या वहिनीकडे असतो. नंतर रायांशच्या हाताने मो छोट्या वहिनीने पूजा केली घरी आणि त्याच्याच हाताने आरतीही केली. मस्तपैकी सर्वांनी चतुर्थी पण सोडली. रायांशला जाईल तिकडे आरती करायचा उल्हास झालेला आहे, कारण गणपतीचा परिणाम आहे आणि खूप छान वाटतं असं की मुलाला आवड होती आरती वगैरे करायची, पूजा करायची. आणि सह्याद्री पण मस्त इंटरेस्ट घेते. नंतर सगळ्यांनी जेवण केलं, उपवास सोडला आहे. बघा एवढं असं आमची पंगत असते, आम्ही जमलो की अशी मस्ती सुरू असते. मग संध्याकाळी अंथरूण वगैरे टाकून पण यांचं बघा झोपेपर्यंत यांची मस्ती चालूच असते, काही कंट्रोल नसतं. कारण शेजारी पण कॉलेजची मुलं राहतात, किती वेळेस तर म्हणतो आवाज बारीक करा, आवाज करू नका, पण यांचं काय सुरूच असतं. आणि ही आमची मस्ती आम्ही आलो की अशी सुरूच असते.